रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय महाशिवरात्री येते तर महाशिवरात्री विशेष आज बनवतोय खोबऱ्याचे लाडू. तर इथे मी खोबरं एक किलो घेतलेलं आहे. खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचबरोबर गूळ पण लागणार आहे. दोन वाटी हवरी घेतलेली आहे, ती पण भाजून घेतलेली आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण भाजून घेतलेले आहे. तर आपण इथे हे सर्व व्यवस्थित बारीक दळून घ्यायचं आहे, एकदम बारीक दळून घेऊया. आणि त्याचबरोबर मी इथं एक किलो गूळ घेतलेला आहे. एक किलोमधून थोडंसं कमी आहे, पण आपल्याला गूळ फोडून घ्यायचं आहे. तर सगळं आपण बारीक दळून घेऊया. रेसिपी जर थोडीसुद्धा आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला खोबरं ते बारीक दळून घेऊया. इथे आपण अर्धा किलो गूळ फोडून घेतलेला आहे. गुळाचं माप तुमच्या याच्यावर ठेवायचं, लागत असेल तर गूळ जास्त घ्यायचा, गोड कमी लागत असेल तर गूळ कमी घ्यायचा. मी माझ्या प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. एक वाटी गावरान तूप घेतलेले आहे. तर आता आपण गूळ आणि ते सर्व एकत्र दळून घेऊया. इथे आपण खोबरं, शेंगदाणे, हावरी सगळं दळून घेतलेलं आहे छान असं. इथे एक वाटी तूप घेतलेलं आहे मी, गावरान तूप. एवढं तूप काय आपल्याला लागणार नाही, कारण की याच्यामध्ये तेल असतं, हवरीचं तेल असतं, शेंगदाण्यामध्ये तेल असतं आणि खोबऱ्यामध्ये सुद्धा तेल असतं. तर मिश्रण सगळं एकत्र करून घेऊया. गूळसुद्धा आपण याच्यामध्येच दळून घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं आधी, नंतरून आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. अर्धी वाटी गावरान तूप घालून घ्यायचं आहे. लागत लागत तूप घालायचं आहे आपल्याला, गरज पडली तर तूप घालणार आहोत आपण. अजून थोडं तूप घालून घ्यायचं आहे. मिश्रण छान एकत्र झालेले आहे. आता आपण छान असे लाडू बांधून घेऊया. सगळे अशा साईजमध्ये आपण लाडू बांधून घेऊया पूर्णपणे. इथे आपल्याला तुपाची जास्त गरज पडली नाही, कारण की याच्यामध्ये तूप तेल सगळं असतं. त्याच्यामुळे इथं फक्त पाऊण वाटी, अर्धी वाटी, पाऊण वाटी धरलं तरी चालेल. पाऊण वाटी इथे मला गावरान तूप लागलेले आहे. तर सगळे लाडू आपण असे इथं बांधून घेऊया, छोटे छोटे अशा प्रकारे. हे लाडू पौष्टिकसुद्धा आहे, उपवासाला सुद्धा चालते, लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडतील असे आहे. याच्यामध्ये सर्व काही पौष्टिक असतं. पौष्टिक असल्यामुळं हे लाडू बनवतात, थंडीमध्ये खूप बनवतात, पण आता आपण महाशिवरात्री विशेष बनवतोय. इथं पूर्णपणे आपल्याला लाडू झालेले आहे. तर लाडू बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर चतुर्थीला मी म्हटलं काय करावं काही नाही, आज उपवासासाठी नैवेद्य. तर नैवेद्याला सुद्धा आपण इथे बरोबर कंप्लीट सात मोदक झालेले आहेत.
मोदकसुद्धा खूप छान होतं त्याच्यावाले. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही पण नक्की करून बघा पुढच्या चतुर्थीला हे मोदक आणि रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आता हे असे स्टोअर करून ठेवले डब्यामध्ये, तर आपण हे डायरेक्ट महाशिवरात्रीला उपवासाच्या दिवशी घेतले तरी चालतील खायला. आठ पंधरा दिवस महिनाभर कसे पण टिकतात.